मॉर्निंग. तर कसे आहात? हसताय ना, हसत राहा. ॲक्च्युली हृदयांश आल्यावर आपण ब्लॉग ओपन करणार आहोत, पण मग मी आत्ता थोडंसं तुम्हाला दाखवते. तर आजचा आहे Margshish महिन्यातील दुसरा गुरुवार आणि माझी खूप छान पूजा अशी झालेली आहे. ॲक्च्युली ऑफिसला जायचं आहे, त्यामुळे मी लवकर पूजा केली आणि असं खूप काही शूट नाही करता आलं, पण मग जे दाखवेल ते तुम्हाला नक्कीच आवडेल. कारण मागच्या ब्लॉगमध्ये आपण पूजा कशी मांडली वगैरे या सगळ्या गोष्टी दाखवलेल्या होत्या. आणि आता मला ऑफिसला निघायचं आहे, त्यामुळे मी निघते. आल्यावर बोलूया. Stay tune. Hello, good evening. तर तुम्ही बघितलंच की मी ऑफिसला गेली होती. तर आज ऑफिसला थोडं जास्त काम होतं आणि आता वाजली आहेत 7:30. तर मी देवाला नैवेद्य पण दाखवते आणि सकाळी फक्त माझी पोथी वाचायची राहिली होती, तर ती पोथी पण मी वाचते. तर हृदयांश करतोय खाली अभ्यास. यानंतर मग आम्हाला कुठेतरी जायचं आहे, तर बघू आता कसं होतं ते. आणि ॲक्च्युली सॅटर्डे संडे पण कुठेतरी जाणार आहेत, तर ते पण मी तुम्हाला ते पण जे काही आहेत ते तुमच्यासोबत मी शेअर करेलच. तर बघा तुम्ही इव्हिनिंगचा म्हणजे काय म्हणता येईल की इव्हिनिंगचा देवीचं जे रूप आहे ते किती छान आणि सुंदर असं एकदम प्रसन्न वाटतं आहे. देवीचं रूप हे कसं दिसतं आहे तर ते तुमच्या लक्षात येईलच.
सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी
Welcome back to our channel. तर काहीतरी चालू आहे, तर आम्ही कुठेतरी निघालो आहे. हृदयांश गेला आहे स्कूलला, मी पण आली ऑफिसवरनं आणि कुठेतरी जायचं आहे. तर काही गोष्टी आहेत, म्हणजे मी हृदयांश येण्याच्या अगोदर स्टार्ट केलेल्या आहेत. तर ॲक्च्युली हृदयांशला माहिती आहे कुठे जायचं आहे, पण कोण येणार आहे हे नाही सांगितलेलं आणि तेच एक त्याच्यासाठी सरप्राईज आहे, तर तुम्ही बघत राहा. तर कालच्या म्हणजे याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की मार्गशीर्ष महिन्याचा दुसरा गुरुवार होता आणि मी कशी पूजा केली वगैरे, तर त्या सगळ्या गोष्टी होत्या. आणि सॅटर्डे संडे सुट्टी आहे, त्याच्यामुळे आम्ही कुठेतरी निघालो आहे आणि तुम्हाला लवकरच समजेल आम्ही कुठे चाललो आहे, कोणासोबत चाललो आहे. तर स्टे ट्यून. हॅलो Hrudyansh, तर Hrudyansh आलाय स्कूलमधून.
हाय. तू स्टार्ट केलेला आज पण?
नो, मी स्टार्ट केला म्हणजे मी सांगितलं की आम्ही कुठे जाणार आहे, काय करणार आहे, कोणासोबत जातोय.
हा, याद पण अजून एक सरप्राईज आहे.
काय
सरप्राईज
हो का? ओके, सरप्राईज आहे.
मी सांगू? थांब. आपण तुम्हाला आठवतं का आपण त्या गेलेलो पुण्याला?
<laughs>
आठवतं?
हृदयने सांगून दिलं. तर येस, आम्ही जातोय पुण्याला आणि ॲज युजल आई बाबा मामा मामींसोबत जातोय.
दगडूशेठ. आणि शिवनी येते?
नाही नाही.
नाही, ती येते, ती येते, तू असली नाही.
<laughs> तर ॲक्च्युली हृदयांशला सांगितलेलं नव्हतं, शिव आणि शंभू पण येत आहे, तर त्यांना थोड्या वेळात घेऊ द्वारकेवरनं.
Yes, work, okay, yes, dance.
auto येतोय. So stay tune, बघा आता पुढे काय काय मजा होते 2 दिवस.
Yes, दोन, हा उद्या आणि परवा आणि आज. आज रात्री तर आमची पार्टी होणार आहे मस्त. लक्षित पण आहे ना, तुम्हाला माहिती आहे लक्षित कोणच आहे, माझा फ्रेंड. तो स्टे ठेवून आम्ही नंतर तुमच्याशी बोलतो. बाय. मम्मा, सन किती मस्त दिसतो ना, पण त्याच्याकडे पण चाललेला, पण मला काहीच झालं नाही. और फुफा डायरेक्ट खाली गेला तो. शी शी, मला शी म्हणतो, काहीतरी नवीनच असते.
<laughs> म्हणजे मुद्दाम आम्हाला पाय पाय आणायचंच एवढे इथून मग
गर्दी किती आहे मम. आता आम्ही चाललोय पुण्याला.
journey start begins.
Yes,
Where to go?
Pune.
Pune. Meme meme.
महादेवाचं मंदिर आहे ना हे? आपल्याला थांबायचं होतं तेच.
यायचं का?
महाराजांचे स्टॅच्यू.
एकदम असे दोघ जण.
कोण आहे पण जिंकायचे चान्सेस कोण आहे? जो जिंकल तो पार्टी देईल. चला.
मला गेम नाही खेळायचं.
नाही, पण जो जिंकल त्याने पार्टी देईल.
आता मी जिंकली ना.
नाही नाही, आता असं नाही मग.
ये मामी पार्टी देणार, मामी पार्टी देणार.
नाही ना, अजून बाकी आहे.
बाकी आहे का?
नाही.
दीदी आणि तू खेळवर कोण जिंकतो?
नको बा, माल नाही खेळायचं मला. Good morning, good morning Hrudyansh.
मी
हा, हाय हाय, कसं हाय. हृदयांश झोपला होता, मुलं सगळे झोपले होते आणि आता आम्ही जेवायला थांबलोय. हो ना शंभुडी?
म्हणजे त्या पहिले आम्ही खेळणार आहे.
येस, खेळा खेळा. हा ना शंभू, गरम होतय. हा आहे पुढे नाशिक पुणा हायवे आणि बहुतेक आळे फाटा आणि मंचरच्या मध्ये आहे हे नंदन वंदन, सॉरी. हा आई ये. तर आम्ही इकडे जेवायला थांबलोय, बघूया आता टेस्ट कशी आहे.
काय पाहिजे?
अजून ओके, बाकीचं आपण आपलं चिकन मध्ये काय हंडी घेऊ तिघ जण आहे खायला.
इथं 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 काय काय पाहिजे?
हे पाहिजे, हे
हे हे पाहिजे, हे हे काय पाहिजे?
हे
आ?
हे हे अरे
मी भात कसा भात तिघांचा
चिकन पाहिजे.
ए हृदय, बाबांना पाहून ये बरं, बाबांना किती वेळ आहे?
बाबांना विचारून ये जा.
आम्ही दोघं.
नाही, एकाने जा.
ए तू नको.
आता कुठे गेली मामा?
अगं उद्या उपवास करायचा, आज नाही करायचा.
आज नाही करायचा, उद्या करायचा आहे.
चला यायचंय ना, जायचं ना आपल्याला, जायचं ना. हा वा,
झाला नाही तर मग काय?
तयार झालोय आम्ही, निघतोय हा ना. तर आम्ही कुठेतरी चाललोय.
येस.
तर रात्री खूप उशीर झाला.
दगडूशेठ.
नाही आता नाही, दगडूशेठ संध्याकाळी जाणार आहे. तर आता खूप उशीर, सॉरी, रात्री खूप उशीर झाला होता, त्यामुळे काही शूट करता आलं नाही. हा ना शंभू? तर रात्री जवळजवळ 1, 12:30 1 वाजला, त्याच्यामुळे काही शूट केलं नाही घरी आल्यावर.
मी 1 वाजता झोपलो ना.
तर इकडे मावशीकडे आलो होतो, कृष्णानगरला पुण्यामध्ये. तर आता आम्ही कुठेतरी चाललोय, सर्वजण मस्त तयार झालोय हा ना. कसं दिसतोय आम्ही?
चांगले.
कशी दिसतीये मी हृदयांश?
चांगली.
Thank you. तर बघा आता पुढे काय काय होतं आणि कोण कोण जातंय. आम्ही सर्व सोबत चाललो आहे कुठेतरी.
पण आजी?
आजीचं ऑफिस आहे, आजी ऑफिसला जाणार. ओके.
आई
हां, आता सगळे आहे ना, बाकी सगळे आहे ना. स्मृता,
उता
स्मृता,
उता उता उता.
शंभू, शंभू हाय कर. शंभू हाय. इकडे इकडे असं.
शिव
हाय.
जे करेल ना ते. शिव साईडला होणार. आय कर आय.
चलो, let's go.
Yes.
Shambhu उठली का? शंभुडी,
मस्ती करा.
शंभुडी.
तो शांत आहे आता.
शांत आहे.
शांत राहून द्या. शांत म्हणजे तो म्हणजे
तर आम्ही पोचलो एकविरेला, हा ना? आता चढायचं, ट्रेकिंग करायची ना?
येस.
चलो.
आणि येताना मम्मा येताना.